आवाज कमी. तर नमस्कार माझा सर्व बंधू भगिनींनो, तर आज आपण घेऊन आलो आहोत GDS भरती, म्हणजे ग्रामीण डाक सेवक, जे आपल्या घरी येत नाहीत का पोस्ट, आपले पोस्ट द्यायला, म्हणजे आपले टपाल देण्यासाठी आपल्या घरी येतात ना, त्याबद्दल आता भरती निघालेली आहे. त्यांना ते काही पोस्टामध्ये पण काम असते. सर्व काही गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये सांगतो की तुम्हाला कसं अर्ज करायचा आहे आणि काय त्याची क्वालिफिकेशन लागणार आहे. क्वालिफिकेशन तर काही नाही, फक्त 10वीवरती सर्वांना या पदाचे म्हणजे पदे भरता येईल, जेणेकरून आपल्याला या पदाचा लाभ घेता येईल. इंडियन Post Office भरती 2024-25 यामध्ये 25,200 GDS रिक्त जागा, ऑनलाईन अर्ज करण्याचे तारीख सुरू झालेली आहे. तर भारतीय सर्वात विश्वसनीय सरकार एजन्सीपैकी एक असलेली इंडियन पोस्ट हे देशभरातील विविध पदांसाठी ग्रामीण डाक सेवा म्हणजे GDS भरती मोठ्या भरती नेहमीच घोषणा केली आहे. ही भरती एकूण 25,200 रिक्त पदांची ऑफर देते, ज्यामुळे सरकारी क्षेत्रात स्थिर नोकरी आणि शोधण्यासाठी एक उत्तम संधी आहे. भारतीय एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे निवड प्रक्रिया. याच्यामध्ये निवड प्रक्रिया काही नसते, म्हणजे जेणेकरून आपल्या 10वीच्या मार्क्सवर आपल्याला या पदासाठी ग्राहीत धरले जातं. जेणेकरून आपल्याला जर 10वीला चांगले टक्के असतील तर या पदासाठी भरा, अशी मी तुम्हाला एक सल्ला देऊ शकतो. भारत Post Office आणि GDSबद्दल इंडियन पोस्ट, ज्याला भारतीय टपाल सेवा म्हणून ओळखलं जाते, ही एक सरकारी टपाल प्रणाली आहे आणि जे मेल वितरित करण्यासाठी, आर्थिक सेवा प्रदान करण्यासाठी आणि अनेक सार्वजनिक कल्याण कार्यक्रम प्रदान करण्यासाठी जबाबदार आहे. GDS भरती असं काही तुम्हाला बिनकामाचं काही सांगणार, सोप्या पद्धतीत जाऊ द्या, तपशील सांगून टाकतो आणि वैशिष्ट्य सांगून टाकतो. ऑर्गनायझिंग बॉडी तुम्हाला माहितीच आहे, पोस्टाचं नाव पण तुम्हाला माहितीच आहे. एकूण रिक्त पदे 25,200 पदे आहेत. अर्ज सुरू होण्याची तारीख 3 मार्च 2025. खूप टाईम आहे अजून त्यासाठी. आपल्याला काही तयारी वगैरे करायची नाही. आपापली MPSC, UPSC वगैरे वगैरे तुमची तयारी चालू असेल ती तयारी चालू ठेवा, जेणेकरून या परीक्षेचा काही तेवढा तुम्हाला ताण घ्यायची गरज नाही. परीक्षाच नाही आहे याची. त्यात शेवटची तारीख पण जाणून घ्या, म्हणजे तुम्ही विसरून जासाल नाही तर. 28 मार्च त्याची शेवटची तारीख असणार आहे. निवड प्रक्रिया तुम्हाला सांगितलेली आहे मी पहिलेच, म्हणजे 10वीच्या आपल्या टक्क्यावर होणार आहे. आणि पगार तुम्हाला 10,000 ते 29,000पर्यंत किती पण मिळू शकते. जशी तुम्हाला त्यांनी पोस्ट देतील त्या पोस्टनुसार तुम्हाला 10,000 ते 29,000पर्यंत पगार मिळेल. आता हे तर तुम्हाला कळाले. शैक्षणिक पात्रता बघून घ्या. उमेदवारांनी मान्यप्राप्त मंडळाकडून गणित आणि इंग्रजी अनिवार्य विषयासह 10वी उत्तीर्ण केलेली असावी. या व्यतिरिक्त अर्जदारासाठी संगणक प्रशिक्षण प्रमाणपत्र किंवा मूलभूत संगणक ऑपरेशन ज्ञान अनिवार्य आहे. म्हणजे तुम्ही जर MSc IT किंवा CCC केली असेल तर सोप्या पद्धतीने तुमचं लवकरात लवकर होऊन जाईल. याची वयोमर्यादा 18 वर्ष ते 40 वर्षापर्यंत आहे.
इंडियन Post Office भरती 2025साठी अर्ज कसा करावा? यांची वेबसाईट आहे बघा ही वाली. या वेबसाईटवर जायचं, स्वतःचं नाव नोंदणी करायचं, अर्ज भरायचा, लॉग इन करायचं आणि तपशील बघून आपले शैक्षणिक माहिती देऊन सोडून द्यायचं. दस्तावेज उद्या अपलोड करायचे. आणि हे आपण अपलोड करायचं. पासपोर्ट, स्वाक्षरी, 10वी गुणपत्र, संगणक प्रशिक्षण प्रमाणपत्र, अर्ज आणि फी भरा. UPIद्वारे भरा, कशावर फोनपे, गुगल पे कशावर पण भरता येते. फॉर्म सबमिट करा आणि अर्जाची फीज पण जाणून घ्या. म्हणजे सामान्य OBC, EWS उमेदवारांसाठी 100 रुपये, SC, ST, महिला, PW उमेदवार कोणतेही शुल्क नाही. याची निवड प्रक्रिया काहीच नसते. तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगलेलं आहे मी पहिलेच, मूळ पण सगळं सांगलेलं आहे. आता हे जास्त करून लोक प्रश्न काय विचारतात की Post Office भरतीसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे? तर याची तारीख 28 आहे. आणि निवडीसाठी परीक्षा असते काय? आणि ते पण नसते. तुम्हाला डायरेक्ट 10वीच्या गुणावर तुम्हाला ग्राह्य धरले जातात. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.